एकनाथरावजी शिंदे. आम्ही मंत्र्यांनी वेळ मागावी, त्यांनी आम्हाला वेळ द्या द्यावी. आम्ही त्यांना विचारलं, साहेब भेटायचंय आज रात्री दोन वाजता या. रात्री चार वाजेपर्यंत आपला पक्षाचा सरकारचा कारभार चालवणारा आम्ही पहिला मुख्यमंत्री पाहिलाय. मलाही पंचवीस वर्ष झाले आमदार होऊन. त्याचं नाव आहे एकनाथराव संभाजीराव शिंदे. मी पानटपरीवाला तर रिक्षावाले. असे छोटे छोटे लोक बाळासाहेबांनी मोठे केले. तुम्ही सांगितलं यांचं. भुजबळ साहेब काय होते? महात्मा फुले सब्जी मंडीवर भाजी विकते, भाजीपाला विकायचे. विजयराज शिंदे कोण होते बुलढाण्याचे? पुंगाणी वाजे गुरव होते. ओ ओ पुंगाणी. चंद्रकांत खैरे काय करायचे? बोरुड बोरुड, टोपली विनाचे टोपली. काय हे असे लोक मोठे केले. हा गुलाबराव नारायण राणे काय करायचे? काय करायचे? हा कोंबडी विकायचे. असं आहे. तुम्ही वेगळा अर्थ काढू. हे जो भगूर म्हणजे कठीण गाव दिसतंय म्हणा. हा? हा? नाही नाही, तसं नाही म्हणत आपण. आपल्या पक्षाचे युतीचे आहेत ते, आपलं लव्ह मॅरेज त्यांच्याशी. असं नाही बोलायचं. हम सब एक है, गांधीची नेक है.